नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आंब्याचा सीझन नसतानासुद्धा तुम्हाला जर आंब्याची रबडी खायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता पहा. इतका भन्नाट आपली ही रबडी बनून जाते, मँगो रबडी. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. पाहुण्यांना पाहुणे आल्यावर ही रेसिपी नक्की करून पहा, सगळ्यां खुश होऊन जातील. मुलांच्या तर खूप आवडीची आहे. तर आता ती रेसिपी बनवण्यासाठी मी इथं साधारण दीड लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. त्याला आपल्याला छान गरम करून घ्यायचे, उकळवून घ्यायचे. थोडंसं कोमट झाल्यानंतर मी इथं केशराच्या पंधरा वीस काड्या घेतल्यात. दोन चमचे दुधामध्ये त्यांना भिजत घालायचं आणि छान दूध आपल्याला उकळी येऊ द्यायचं आहे. आता पूर्ण उकळी आली की गॅस बारीक करायचा आणि त्याला जशी जशी साई येत राहील तशी तशी ती साई अशी साईडला पातेल्याच्या बाजूला करत राहायची. आता मी इथे हे जाडबुडाचं पातेले घेतले. तुम्ही कढई घेतली किंवा लोखंडाची कढई घेतली ना तर एकदम बेस्ट. त्याच्यामध्ये ही अशी लच्छेदार बासुंदी जी आहे ना रबडी खूप भन्नाट होते. पहा आता आपलं अर्ध जवळजवळ दूध झालेलं आहे उकळून, बाजूला मी साई करत गेलेली आहे. आता त्याच्यामध्ये काय करायचं, दोन चमचे साखर टाकून घेतली आहे, एक चमचा वेलची पूड आणि केशराचं दूध घातलेलं आहे. आता इथं केशराचं दूध ऑप्शनल आहे, नसेल तरी काहीच हरकत नाही आहे. आपल्या रबडीला छान कलर येऊन जातो नंतर मँगो पल्प टाकल्यानंतर. पहा आता त्याचा थिकनेस किती आहे तुम्ही आत्ता पाहू शकता. या स्टेजला मी इथं ड्रायफ्रूट क्रश करून घालते आहे. ते पण ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालतील किंवा तुम्हाला हवे ते तुम्ही घालू शकता. आता याला छानपैकी मिक्स करायचे. ही अशी साईडला साई काढल्यामुळं काय होतं की तुमची जी रबडी आहे ना ती अशी लच्छेदार बनते, एकदम घट्ट वाटते. आता आपण त्याच्या थिकनेस पाहिलेला आहे. तर काय करायचे तुम्हाला दाखवते आता. हे संपूर्ण बाजूची जी साई आहे ना ती सगळी एका दुसऱ्या चमच्याने खरवडून घ्या, काढून घ्या. ती सगळी साई त्याच्यामध्ये मिक्स केल्यानंतर तुम्हाला तुमच्या रबडीचा थिकनेस किती आहे तो कळून जाईल. मग म्हणून मी म्हणले की अर्ध करायचे दूध आपलं, म्हणजे दीड लिटरचं पाऊण लिटर मी दूध केलेलं आहे इथं. आणि त्याच्यानंतर एक जेव्हा ड्रायफ्रूट वगैरे टाकून झाल्यानंतर दहा मिनटं बारीक गॅस करून ठेवा की आपली रबडी रेडी होऊन जाईल. आता काय करायचे, या थिकनेस पाहून घ्या आत्ताच त्याचा. आता आपल्याला हे दूध रूम टेम्परेचरला आणायचं आहे. ठीक आहे, रूम टेम्परेचर टेम्परेचरला आणल्यानंतरच आपल्याला त्याच्यात बाकीचे साहित्य मिळवायचे. आता आपलं दूध छानपैकी थंड झालेलं आहे, फ्रीजमध्ये ठेवलेलं नव्हतं. आता काय करायचे, हा जो मँगो पल्प आहे तो मी वर्षभरासाठी मँगो सीझनमध्ये बनवून ठेवत असते. याच्यापासून मँगो स्मूदी, आईस्क्रीम किंवा मी बर्फी बनवत असते, आम्रखंडसुद्धा याने बनवते. तर आता तो साधारण एक मोठा चमचा घेतला किंवा पोह्याचे दोन चमचे मी घेतलेले आहे. त्याला छानपैकी फेटून घ्या, कारण तो फ्रीझरमध्ये ठेवलेला असतो, म्हणून थोडा वेळ बाहेरसुद्धा काढून घ्या. मी त्याच्यात अजून थोडासा घेते, म्हणजे अजून एक चमचा घेतला आहे. असे साधारण तीन चमचे पाऊण लिटर दुधाला घेतलेले आहे, म्हणजे एक पाव किलोसाठी एक चमचा लक्षात ठेवा. आता मी त्याच्यात थोडंसं दूध टाकते आणि ते पुन्हा मिक्स करून घेते. याचं कारण असं, जर आपण हे डायरेक्ट रबडीमध्ये टाकलं ना तर ते व्यवस्थित मिक्स होणार नाही, कारण तो तसा घट्ट झालेला असतो, फ्रीजमध्ये असतो आणि थोडासा असा तो चिकट असतो, म्हणून मी असा बाजूला त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, गरम दुधामध्ये तुम्ही मँगो पल्प टाकू नका, फुटण्याची वगैरे शक्यता असते, म्हणून दूध असं रूम टेम्परेचरला आल्यानंतरच तुम्ही त्याच्यामध्ये पल्प टाकायचा आहे. जर ताजे आंबे असेल तर ते सुद्धा आपण पूर्ण दूध थंड झाल्यानंतरच टाकतो, तसंच मँगो पल्पसुद्धा थंड झाल्यावरच टाकायचं आहे. पहा किती छान त्याला कलर आले. जस्ट चमच्याने मिक्स करून घ्या आणि हे संपूर्ण दूध आपल्याला दोन तास फ्रीझरमध्ये ठेवून फ्रीजमध्ये सॉरी ठेवून द्यायचं आहे आणि छानपैकी थंड करून लगेच तुम्ही सर्व करायला घ्या. पाहू शकता आपली ही रबडी किती छान आहे. पाहुणे आल्यावर किंवा मुलांसाठी ही तुम आवडीचं अगदी स्वीट आहे. हे नक्की ट्राय करा तुम्ही. ड्रायफ्रूट मी इथे सजावटीसाठी टाकलेले आहेत, नाही टाकले ना तरी काहीच गरज नाही आहे. इतका छान असा हा मँगो रबडी आपली बनून जाते. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट द्यायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.